शंकर ढमाळ यांच्या प्रचाराला नागरिकांकडून चांगलाच प्रतिसाद मिळताना दिसून येतोय. फुरसुंगी उरळी देवाचे शहर प्रमुख सुजित थेरवे हे देखील प्रचारामध्ये सहभागी झालेत. राज्यामध्ये येत्या 2 डिसेंबर रोजी होऊ घातलेल्या नगर परिषदेच्या निवडणुकांमुळे सर्वत्र राजकीय वातावरण तापलेलं आहे. प्रशासकीय यंत्रणेपासून ते सामान्य नागरिकांपर्यंत निवडणुकीची लगबग सुरू झाली आहे. तर याच पार्श्वभूमीवर फुरसुंगी उरळी देवाची नगर परिषदेसाठी प्रभाग क्रमांक 13 मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार शंकर ढमाळ यांनी आपला प्रचार वेगानं सुरू केला आहे. फुरसुंगी उरळी देवाचे शहर प्रमुख तसेच पॅनल प्रमुख सुजित थेवरे हे देखील शंकर ढमाळ यांच्या प्रचारात सहभागी झाले आहेत. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधत तळागाळातील सामान्य माणसांचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि या नगर परिषदेला एक उज्ज्वल भविष्य देण्यासाठी आमचे सर्व उमेदवार सज्ज आहेत असं म्हणत मतदारांना आवाहन केलंय. विशेष म्हणजे त्यांच्या या प्रचाराला नागरिकांकडून उत्स्फूर्त आणि दमदार प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र दिसून येत आहे.
जय maharashtra. प्रिय मतदारांनो, येणाऱ्या या फुरसुंगी उरळीदेवाची नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मार्फत आपण संपूर्ण पॅनेल मार्फत या निवडणुकीला सामोरे जात आहोत. जनसामान्यांचा आवाज बनून या ठिकाणी आपले सर्व उमेदवार या निवडणुकीमध्ये उभे आहेत. सामान्य माणसातील तळागाळातील प्रश्न सोडवण्यासाठी आणि या नगर परिषदेला एक उज्ज्वल भविष्यासाठी आपण सर्वांनी एक विजन घेऊन निघालेला पॅनेल म्हणजे हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा पॅनेल आहे. गेल्या अनेक वर्षाचा विकासाचा असलेला बॅकलॉग भरून काढण्यासाठी आणि सामान्य माणूस प्रत्येक सुविधेपासून आज वंचित आहे, आपल्याला सर्वसामान्यांपर्यंत या सर्व सुविधा पोहोचवण्यासाठी एका ताकदीने या नगर परिषदेमध्ये आपल्याला जायचंय. या सर्वांसाठी आपल्या पॅनेलचे सर्व उमेदवार तसेच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार या सर्वांना आपण 2 डिसेंबर रोजी मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करावं अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय maharashtra.
आज आम्ही आमचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तरुण तडफदार डॅशिंग उमेदवार शंकरराव ढमाळ यांच्या प्रचारासाठी 13 नंबर प्रभागात आलो होतो. प्रभागात अतिशय उत्तम अशी परिस्थिती आहे. तरुणांचा, युवकांचा व लोकसामान्यांचा जो प्रतिसाद आहे तो 100% शंकरराव यांना बहुमताने विजय मिळवूनच देणार आहे. त्यासोबतच जे आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत संतोष उर्फ सनी श्रीरंग कांबळे, त्यांच्या बाबतीतही जनसामान्य लोकांचे असं मत आहे की निर्व्यसनी प्लस विजन असणारा एक नेता. आता जर आपण पाहिलं तर जे बाकी उमेदवार आहेत नगराध्यक्षपदाचे त्यांना काही कशाचा थांगपत्ता नाहीये. अनेक वर्ष त्यांनी सत्ता भोगली, पण त्यांना भविष्यात काय करायचंय ना त्यांना प्रभागाचा अभ्यास आहे ना पण नगर परिषदेचा अभ्यास आहे. उद्या जर नगर परिषदेचं बजेट मांडायचंय, काय करायचंय, एक उच्च शिक्षित नेता तिथं बसला पाहिजे. त्या बाबतीतच नगर अध्यक्ष पदाचे आमचे उमेदवार जे आहेत संतोष उर्फ सनी श्रीरंग कांबळे एकदम परफेक्ट माणूस त्या भागासाठी आहेत. तसेच शंकरभाऊ ढमाळ तरुण आणि कर्तबगार नेता, तसंच वक्तृत्व आणि नेतृत्व असणारा नेता, या दोघांची जर सांगड बसली तर प्रभाग क्रमांक 13 सारखाच उरुळी व फुरसुंगी या दोन्ही गावाचा विकास अतिशय उत्तमरित्या होईल आणि पंचतारांकित आपल्या स्वतःची नगर परिषद 100% साध्य होईल. त्यासाठी नगरसेवकाबरोबरच नगराध्यक्ष देखील आपल्याला मशालीचा बसला पाहिजे. माझा तुमच्या माध्यमातून सर्व नागरिकांना, मतदारांना विनंती आहे, नगरसेवकाबरोबरच नगराध्यक्ष देखील उच्च शिक्षित व सुसंस्कृत आणि निर्भीड, निर्व्यसनी पाहिजे आणि चारित्र्य संपन्न पाहिजे.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.